आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तुरीच्या शेंगांची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवली ना तर अगदी हीच पद्धत वापरून नेहमी बनवाल. तर चला खूप वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. सोलल्यानंतर आपल्याला हे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तुरीचे दाणे घालायचे आहेत आणि डाग पडेपर्यंत हे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आज आपण अगदी गावरान पद्धतीने तुरीच्या शेंगांची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा बनवली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून बनवाल. बाजारामध्ये गेलो की सगळीकडे तुरीच्या शेंगा दिसतात. मग काय एकदा तरी ह्या तुरीच्या शेंगा आणायच्या आणि मस्त गावरान पद्धतीने ही तुरीच्या शेंगांची रेसिपी बनवायची. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दाण्यांना छान असे डाग पडलेले आहेत. तर एका साईडला काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे तुरीचे दाणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे मी थंड करून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला परत अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे आणि लाल होईपर्यंत तेलावरती आपल्याला छान हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तेलावरती खोबरं भाजलेलं आहे. तर एका साईडला काढून घेते. त्याच तेलामध्ये आपल्याला इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला होता. कांदासुद्धा तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलावरती व्यवस्थित भाजला की भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर येतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा मी अगदी छान व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. कांदासुद्धा एका साईडला काढून घेते. तर त्याच कढईमध्ये इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं, त्यानंतर इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मिरच्या, लसूण, आलं ते सुद्धा आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचं आहे. मिरच्या भाजत असताना त्यामध्ये आपल्याला एक चमचा धने घालायचे आहेत आणि सगळं साहित्य आपल्याला तेलावरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजलेलं आहे. तर एका साईडला मी काढून घेते. तर इथे आपले तुरीचे दाणेसुद्धा थंड झालेले आहेत. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे तुरीचे दाणे घालायचे आहेत आणि जाडसर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक वाटू नका. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अर्धे अर्धे दाणे हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटणामध्ये फक्त कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे कसा रंग अगदी वाटणाला छान येतो. तर हे सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि बारीक आपल्याला थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण बारीक वाटलं की भाजी छान अगदी एकसारखी होते. वाटण वाटल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. गरजेनुसार तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा बनवली नाही गावरान पद्धतीने तुरीच्या शेंगांची भाजी तर एक भाकरी म्हणता म्हणता दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तेलावरती वाटण परतल्यानंतर आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, कारण आपण वाटणामध्ये हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. मसाले घातले की ते सुद्धा आपल्याला वाटणावरती छान परतवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता वाटणाला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर वाटण परतल्यानंतर आपण जे तुरीचे दाणे मिक्सरला वाटून घेतले होते ते आपल्याला वाटणावरती घालायचे आहेत आणि एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी एका साईडला पाणी गरम करून घेतलं होतं, तर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. कोणतीही रस्सा भाजी करताना गरम पाण्याचा वापर केला की भाजीला चव आणि रंग अगदी छान येतो. तर गरजेनुसार पाणी घातलं की इथे मी परत एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला रंगच किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. पाणी घातलं, मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक गॅस करून आपल्याला या भाजीला छान अशी उकळी घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. रंगसुद्धा भाजीला खूप सुंदर आलेला आहे. पाहू शकता ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अगदी मस्त लागते ही, एकदा नक्कीच करून पहा. उकळी आली की इथं मी परत एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे. गरमागरम भातासोबत खरंच ही तुरीच्या दाण्यांची भाजी खरंच खूप सुंदर लागते.
तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.